जय श्रीराम. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा शिवछत्रपती, ज्यांची शंभरावी जयंती या ठिकाणी आज साजरी कर केली जात आहे, ते वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब. बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जय भवानी. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब फुले शाहू अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, या नगरीचं कुलदैवत भगवंत, व्यासपीठावरती एकच नाव घेतो, आपलं विकासरत्न भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे नेते माननीय राजेंद्रजी राऊत विकासरत्न आणि आदरणीय व्यासपीठ आणि हा जनसागर, या सर्वांच्या चरणी सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आपल्याला परिस्थिती आज माहिती आहे, कुठल्या परिस्थितीमधनं आमचे शहर प्रमुख शिवसेनेचे माने या ठिकाणी आहेत. आपल्याला आज माहिती आहे की गेल्या नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल, राजाभाऊ बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून या ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती या ठिकाणी कार्यरत होती आणि त्या माध्यमातून अठरा पैकी अठरा मार्केट कमिटीला आपण उमेदवार निवडून आणले आणि बार्शी भगवंत नगरीवरती सुद्धा या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्ष कतलेताई आणि तेवीस नगरसेवक निवडून आणले. यामध्ये राजाभाऊचा मी एक शिवसैनिक या नात्यानं आभार मानेल. पक्षापर्यंत सुद्धा सगळ्या गोष्टी माहिती असताना त्यांना सांगून या ठिकाणी राजाभाऊनं सन्मानानं या ठिकाणी सहा नगरसेवक धनुष्यबाणाच्या चिन्हावरती कुठलाही एक रुपयाची कुठली अपेक्षा न करता स्वतःच्या ताकदीवरती विक्रमी मताने त्या ठिकाणी निवडून आणले. ही जाण आम्हा सर्वसामान्य शिवसैनिकाला आहे आणि नेतृत्वाला सुद्धा होती. वास्तविक भाऊ दोन चार दिवसापर्यंत आम्हाला हा माहिती सुद्धा नव्हतं की असं काय कुठे या ठिकाणी महाआघाडी म्हणजे या ठिकाणी महा अभद्र युती होणार आहे. ही अभद्र युती त्या ठिकाणी सोपलची झालेली आहे. या ठिकाणी ह्या व्यक्तीचा काय म्हणतात त्याला पायाखालची वाळू या ठिकाणी घसरत चाललेली आहे. जास्त भाऊ बोलू नका म्हणतात, परंतु या ठिकाणी शिवसैनिक अंगातला जागा होतो. स्थानिक नेतृत्वाला तुम्ही विचारून निर्णय घ्या म्हणून सांगितलं असताना माने या ठिकाणी आहे, आम्ही एक शिवसैनिक आहोत. मग पंधरा वर्ष झालं शिवसेना कुणाच्या ताकदीवर बार्शीत चालते तुम्ही सांगा.
भाऊसाहेब आंधळकर नाव आणि शिवसेना वेगळं होऊ शकत नाही. या ठिकाणी माननीय राजेंद्र राऊत हे दोन हजार चार ला शिवसेनेचा झेंडा फडकवून या ठिकाणी निष्ठावंत जातीवंत ओरिजिनल शिवसैनिक या ठिकाणी राजाभाऊ राऊत होते आहेत. हे भगवा रक्त या ठिकाणी आणलं कुणी? राजेंद्र राऊत यांनी. दोन हजार चार सालापासून भाऊचा या ठिकाणी प्रेम किंवा जी निष्ठा असते या ठिकाणी शिवसेनेबरोबर या ठिकाणी पहिल्यापासूनची होती आहे. आणि त्या मानानं या ठिकाणी आमच्या नेतृत्वाला म्हणण्यापेक्षा या ठिकाणी आत्ताच अरुण भाऊनी सांगितलं की घरच्या लक्ष्मीला बायकोला विचारलं पाहिजे, परंतु ज्याच्याकडे बायकोच नाही त्यांनी कुणाला विचारलं पाहिजे. मी नाही वाईट नाही बोलत, पुढचं बोलत नाही, आता सोडलं, हा सगळ्यांना समजलं ते, त्यांनी कुणाला विचारलं पाहिजे हे प्रत्येकाला खुणवत राहत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे मुख्यमंत्री आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब डेप्युटी सीएम आहेत, माननीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी डेप्युटी सीएम आहेत. या तिघाच्या ताकदीनं या महाराष्ट्राचं राज्य चालतंय. या सगळ्याचे आम्ही सेवक आहोत. आम्ही अजितदादा किंवा बाकी कुणावर टीका करायचा आमची लायकी किंवा विषय नाही आहे. परंतु हे स्थानिक लोक आणि भाऊ आमच्यातले काही या ठिकाणी झारीतले शुक्राचार्य या ठिकाणी आहेत आणि हे झाडीतले शुक्राचार्यांनी या ठिकाणी त्यांना कदाचित भाऊ भेटले नसतील, भाऊ भेटायचा प्रश्नच येत नाही बाकीच्या दृष्टिकोनातनं, त्यांना वर्ण काय महाप्रसाद कुठनं मिळाला नसेल, यांनी काड्या करायला सुरुवात केली. आणि स्थानिक आज जो माणूस या ठिकाणी त्या मशालीच्या ह्याच्यावर चिन्हावरती आमदार आहे, हे बारबोले दोन हजार नऊ ला शिवसेनेबरोबर गद्दारी केली यांनी, पैसे घेऊन त्या ठिकाणी कब्बशीला मतं द्या म्हणून सांगितलं, हे शिवसैनिक विसरलेला नाही. आणि हे दोन्ही एकत्र ज्यांनी ब्रेडची शपथ वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबाकडे घेतली, त्याचं पालन केलं नाही, अशी दोघांची अभद्र युती या ठिकाणी होते. आणि त्यामध्ये आम्हाला धनुष्यबाणाचं चिन्ह या ठिकाणी आमचं या ठिकाणी घ्यायचा प्रयत्न होतोय. आता आम्ही प्रचार करताना आम्ही यामध्ये मार्गदर्शन वरिष्ठांना मागितलंय. आज भाऊला सकाळपासून वर्ण आमच्या शिंदे सेनेच्या इथून वरिष्ठ यांचे फोन आहेत चालू, आम्हाला फोन चालू आहेत. आम्ही मार्गदर्शन मागितलं, हे चुकीची अभद्र महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लांछनास्पद अशी या सोपलानं बारबोलेनं युती या ठिकाणी आमच्या धनुष्यबाण घेऊन केलेली आहे. मित्रांनो, धनुष्यबाणावरती या ठिकाणी उभा कोण राहणार आहे? शिवसैनिक नाही आहे तो. धनुष्यबाणामध्ये पहिला त्या मशालीच्या चिन्हाचं गद्दारी करून या ठिकाणी धनुष्यबाणाचं चिन्ह म्हणजे काय म्हणतात, लांडग्याच्या रूपामध्ये वाघाचं पांघरून घेतल्यानं तो वाघ होणार नाही. आणि आमचा शिवसैनिक या ठिकाणी आता तर ठाकरे सेनेच्या शिवसैनिकांनी सुद्धा विचार भाऊ मला बरेच फोन आले, हा म्हणले अजितदादाकडे चालला म्हणतोय, हा म्हणले आता शिंदे साहेबाकडे चालला म्हणतोय, याचा अर्थ हा उद्धव ठाकरे साहेबाला सुद्धा गद्दारी करणार.
पुढे शिंदे साहेब किंवा आता शिंदे साहेबाला सुद्धा आमच्या नेत्याला काही गुलगुलू सांगितलं असेल, हा त्यांनी वर्ण आमच्या माहितीप्रमाणे अठराच्या अठरा भाऊ नगरसेवक घेऊन हा जातो म्हणतोय इथं शिंदे साहेबाकडे. आता शिंदे साहेबालाही सांगतोय मी येतो, तिकडे अजितदादालाही म्हणतोय मी येतो, आता कुणाला पटवतोय त्यालाच माहिती. अशी अवस्था या ठिकाणी आहे. कुठं जाणार तू? आणि पुढच्या दृष्टिकोनातनं हे जे तिकडलं अजून ज्याला मोठं आम्ही नेहमी सांगत होतो, भाऊनी फार आसरा दिला त्या धाराशिववाल्याला, आणि त्याला आसरा दिल्यामुळे ते मोठं गुलगुल गुलगुल करत बसलं आणि ते बोकांनी बसलं खासदार म्हण आमच्या. आणि भाऊ तुमच्या आशीर्वादाने तो मोठा झालेली व्यक्ती या ठिकाणी आता परत आमच्या मोठ्या सगळ्या नेत्यावरती, आमच्या शिंदे साहेबावर ह्याच्यावर टीका करणारे पन्नास खोके एकदम ओके कोण म्हणत होतं? मग त्या लोकांसाठी आम्ही मत मागायचं? कुणासाठी मत मागायचं? ज्याने आमच्या एकनाथ शिंदे साहेबाला या ठिकाणी नाही नाही ते बोललेलं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आमच्यासारखा कट्टर शिवसैनिक आम्ही त्याला माफ करणार नाही. आजच आत्ता मगा पत्रकार काही होते त्या ठिकाणी, ते मगाच म्हणत होते मला आत्ताच तुम्ही ते भाषण करू नका साहेब, तुम्ही पत्रकार परिषद काय घेणार पुन्हा. आता पत्रकार परिषद यानंतर आमची भूमिका आम्ही सांगणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी राजाभाऊचं नेतृत्व मान्य बार्शीकरांनी केलेलं आहे आणि त्या मानाने या ठिकाणी अठरा मार्केट कमिटी, तेवीस नगरसेवक, नगराध्यक्ष विक्रमी मतानी हे सगळं आलं असताना आता जी निवडणूक आता महत्वाची आहे, सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती, त्यामध्ये सौंदर्याचे आमच्या सुपुत्रालाही आपण उमेदवारी द्यावी त्याबद्दल वैयक्तिक आंधळकर म्हणून तुमचा आभार या ठिकाणी मानतो. आणि या ठिकाणी आपल्याला हे प्रचंड मतानं या ठिकाणी जनताच तुम्हाला निवडून देणार आहे. लोक बघत नाहीत का? मीडिया बघताय, फेसबुकवरती, ट्विटरवरती महिला आमच्या लाडक्या बहिणी बघतायत की ह्याचं नाटक काय चाललेलं आहे, कुणा कुणाला बरोबर घेतोय. आम्ही पक्षश्रेष्ठींना कळवलंय की त्या ठिकाणी पहिल्यांदा उद्धव ठाकरेंचा फोटो आहे, त्यानंतर शरद पवारांचा फोटो आहे आणि त्यानंतर माझ्या एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो टाकला. याचा निषेध मी या ठिकाणी करतो. कोण आहेत एकनाथ शिंदे? सर्व सर्व आमचं आहे, आमचं काळीज आहे. अशा ह्याचा अपमान करण्यासाठी त्या मशालीच्या शेजारी मध्ये धनुष्यबाण पाहताना आमचं काळीज जळताय शिवसैनिकाचं, आणि तू त्याच्या नादानं तू मतं मागणार त्या ठिकाणी, हे कदापि जनता शिवसैनिक या ठिकाणी सहन करणार नाही. आम्ही एकच सांगतो, आम्ही भाऊ बरोबर होतो, भाऊ बरोबर आहोत आणि भाऊ बराच राहणार, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि जास्त मला ते बोलू देत नाहीत म्हणून पत्रकार परिषद घेतली मी. नाही नाही जास्त तर या दृष्टिकोनातनं आपल्याला सावध राहावं लागणार आहे. याला कसं आहे, तिकडं आता मी टीका करायची नाही कोणावर, ते अवघड आहे. इकडून काहीतरी मागल, तिकडून काहीतरी मागल, ह्याचं काय घरातलं काढणारच नाही, हा विषयच नाही. पण ह्या ठिकाणी दुसऱ्याचं जळाल तर त्याचं जळाल, माझं काय जळायला नको. अशा परिस्थितीमध्ये हा लॉन्च आता करतय कुठं, काय म्हणतात त्याला, त्या ह्याला धाकट्या कुठल्या त्या नातवाला, म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्ष ह्याला बोकांडे घेतला ना, आता त्या बारक्याला घ्यायचं का आम्ही? हे कुणी सांगितलंय? कशा करता? दुसरं आमच्यासारखा काय, आम्ही घोंगड्या काय ती सतरंजाच उचलायच्या का? आम्ही कधी स्वप्न बघणार? सर्वसाधारण घरातला गोदडीमध्ये जन्मलेल्या माणसाने या ठिकाणी सिंहासनावर बसायचं नाही का? किती दिवस तुझं सगळं सहन करायचं? माझ्या आयुष्याचं तर वाटोळं ह्यालाच केलेलं आहे, ह्याला आम्ही आंधळकर मन कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा राजाभाऊचं काय नव्हतंच आमचं, त्यानंतर लावलं, त्यानंच लावलं, दुसरं कोणी लावलं नाही. त्यांनीच खेळ केला हा, सातशे कोटी आठशे कोटी ते खेळ वेगळा केला, पण टार्गेट मला पुढे केला, हा प्रश्न होता. परंतु वेळेच आम्ही त्याच दिवशी भाऊनं सांगितलं मला की साहेब भाऊ तुम्हाला नाही असं समजू नका, मी तुमचा भाऊ आहे. त्याच दिवशी सगळा विषय संपला. आणि त्या दृष्टिकोनातनं यापुढं बरंच सांगितलं जातं, भाऊ तुम्हालाही तिथं वर सांगितलं जातं, इथं फोटो तुम्हालाही जरा आता आता काय ह्या वेळेला काय युतीचा प्रश्न राहिलेला नाही, त्यामुळे फोटोचा प्रश्न येत नाही बाकीच्यांच्या वरच्या नेत्यांचा. पण आपले तिन्ही नेते, कारण फडणवीस साहेबाचं प्रबल असं नेतृत्व, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या ठिकाणी दोघांनाही बांधून त्यांनी एकत्र ठेवलेला आहे. आणि हे तिन्ही नेते आपले आहेत, तिघही आमचे आहेत, अजितदादा सुद्धा आमचे आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा आमचे आहेत. भाऊ दोन तीन ठिकाणी या ठिकाणी युती करताना वाटोळं झालं. शिवसेनेच्या माध्यमातून पुण्यामध्ये युती करत असताना आम्ही सांगत होतो, कारण पुण्याचा बाप होतो मी, बापच आहे, आहेच गुन्हेगाराचा बाप आहे, पण त्या ठिकाणी सांगत होतो युती करताना थोडंसं सांभाळून करा. एकही उमेदवार शिवसेनेचा आला नाही, एकही नाही. त्यानंतर सोलापूरमध्ये ती परिस्थिती झाली आणि आम्ही कुठंतरी चिटकून राहिलो राजाभाऊच्या मागं मागं, ठीक आहे बाबा काम होतंय काम होतंय. आणि राजाभाऊने शब्दाचे पक्के राहिले आणि सहाच्या सहा उमेदवार या ठिकाणी आमचे निवडून दिले. एवढंच बोलतो भाऊ, परत अजून बोलता बोलता अजून जरा असं करताय मग नको आता ते. एवढंच बोलतो, मला बोलायची संधी दिली त्याबद्दल. आता सावधानतेनं परत आता आमच्या पक्षाचा अजून काय येत आहे, आम्हाला काही काय बंधनं काय घातली जातात का? कारण आम्ही सगळ्याच्या तक्रारीवर कुणाच्या करायचं ते केलंय. स्थानिक नेतृत्व बार्शीतल्या शिवसैनिकाने हे मान्यच केलं नाही त्यांच्याबरोबर युती करायचं, त्यामुळे आम्ही राजाभाऊच्या बरोबर आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आदेश येतील त्याप्रमाणे तुम्ही सावधानतेनं मतदान करा. सगळं काय असेल अरुण भाऊन सांगितलं, नाही मिळालं तिकीट ओके, मिळाला झेंडा घ्यायचा आणि निघायचं. त्या पद्धतीनं विक्रमी मतांनी सहा जिल्हा परिषद बारा पंचायत समिती तुम्ही निवडून द्या. राजाभाऊचं काय म्हणतात त्या राजाभाऊपेक्षा बार्शीकराची काय ताकद आहे ते ह्या महाबिघाडीला दाखवून देऊ, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.